ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे अशा सर्व बहिणींच्या आता 5 टप्प्यात पडताळणी होणार आहे. सर्वात मोठी अपडेट आली समोर. आणि त्यासोबत ज्या बहिणी पात्र आहेत, बघा, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. फेब्रुवारीचा हप्ता आता खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासोबत तुम्हाला अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळणार आहे. बघा, आता सर्वात मोठी अपडेट, डायरेक्टली तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा, 2100 रुपये. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यात आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला पैसे आलेले आहेत, सर्व बहिणींना मागील पैसे आलेले आहेत, मागील जेवढे पण हप्ते आलेले आहेत आणि तुम्हाला रेग्युलर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. अशा सर्व बहिणींच्या आता 5 टप्प्यात पडताळणी होणार आहे. त्या संदर्भात आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. सर्व आज रोजीच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत सर्व समजून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही मी आता सांगतो. तर माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट बघा. आता 5 टप्प्यात सर्व बहिणींची जी पडताळणी आहे ती होणार आहे. आता हे नवीन 5 नियम काय आहेत, 5 नवीन टप्पे काय आहेत ते तुम्हाला समजून घेणं फार गरजेचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही नीटपणे समजून सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, माझ्याकडे जेव्हा छोटी असो किंवा मोठी अपडेट असो, जी पण माहिती माझ्याकडे येते ना ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात. सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगत असतो, जास्त तुम्हाला अवघड करून मी सांगत नाही बरं, एकदम सिंपल करून. आता तुम्ही या अपडेट बघा, आज रोजीच्या या अपडेट बघा किती महत्त्वाच्या आहेत. आता ज्या बहिणी अपात्र होणार आहेत, ज्या बहिणी अपात्र होणार आहेत ना त्यांना पण महत्त्वाचे अपडेट आहेत, त्यांच्यासाठी पण एक दिलासादायक अपडेट समोर आला आहे. काय अपडेट आहे ते पण आपण समजून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता, आता फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यात तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सोबत अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचा दुसरा हप्ता, त्याचे देखील 800 रुपये असे टोटल तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. चला मग आता काय अपडेट आलेले आहेत आज रोजीच्या आणि हप्त्यासंदर्भात काय नवीन प्रूफ आहे, काय नवीन अपडेट आहे सर्व सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमचं बँक खातं कुठलं पण असू द्या, तुमचं बँक खातं कुठलं पण असू द्या, कोणत्या पण बँक खात्याचं तुमचं अकाउंट असू द्या, फक्त महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक पाहिजे, बस, दुसरं काहीच करण्याची तुम्हाला गरज नाही.
फक्त आधार कार्ड बँकेशी लिंक पाहिजे, बस, दुसरं काही करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. चला मग आज रोजीच्या काय महत्त्वाच्या अपडेट आहेत सर्व अपडेट आपण आता बघूया. तर लाडक्या बहिणींनो बघा, लाडक्या बहिणींच्या पडताळणीचे 5 टप्पे, नवीन 5 टप्पे समोर आलेले आहेत आणि आता कोणकोणत्या बहिणी या 5 टप्प्यात बसत आहे आणि कोणत्या बहिणी 5 टप्प्यात बसत नाही ते संपूर्ण तुम्हाला आता समजून जाणार आहे. तुम्हाला लगेच समजून जाईल की आपण पात्र आहेत की अपात्र आहेत. डायरेक्टली तुम्हाला या अपडेटनुसार, सरकारने जे अपडेट आपल्याला दिलेलं आहे त्या अपडेटनुसार तुम्ही लगेच समजून जाल की आपण पात्र आहेत की अपात्र आहेत. चला मग काय महत्त्वाची अपडेट आहे आपण इथे नीटपणे समजून घेऊया. हे बघा, आता पहिला टप्पा असा आहे की एका कुटुंबात एकापेक्षा अधिक सरकारी योजनेचे लाभार्थी. बघा, एक कुटुंब, आता तुमचं एक कुटुंब आहे, एक परिवार आहे, एक घर आहे, तर या एका कुटुंबात एकापेक्षा अधिक सरकारी नोकरी आहे का कोणाला? तर बघा, एकापेक्षा अधिक सरकारी योजनेचे लाभार्थी म्हणजे इथे सरकारी योजनेचे लाभार्थी म्हटलेलं आहे बरं. हे बघा काय म्हटलं आहे, एका कुटुंबात म्हणजे काही बहिणी बघा आता लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होत्या, त्यासोबत संजय गांधी निराधार योजनेचा पण लाभ घेत होत्या. तर अशा दोन दोन योजनेचा जर लाभ घेत असाल तर ते चेक होणार आहे, त्याची पडताळणी होणार आहे. आणि जरी पडताळणीनुसार जरी तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला एक योजनेसाठी तिथे अपात्र घोषित केलं जाणार आहे. बघा, आता ज्या बहिणींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं इथे सरकारने स्पष्ट केलेलं आहे. हे बघा, एका कुटुंबात एकापेक्षा अधिक सरकारी योजनेचे लाभार्थी असतील तर ते चेक होणार आहे. त्यानंतर बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेणार आहे. बघा, आता काही जण असे असतात चुकीचे कागदपत्र देऊन योजनेचा लाभ घेत असतात. भरपूर बहिणी होत्या, भरपूर, त्यांना आधीच तिथून रद्द करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतून पहिलेच त्यांना रद्द करण्यात आलं होतं. काय केलं, काही बहिणींनी चुकीची बनावट कागदपत्रे जमा केली, त्यांनी बनवले ते कसे तरी, त्यांना माहिती आहे कसं त्यांनी बनवलं त्यांनी ते कागदपत्र आणि लाडकी बहीण योजनेसाठी वापरलं. आता तेव्हा एवढं काही चेक केलं जात नव्हतं आणि तेव्हा त्यांना सरसकट लाभ मिळालेला आहे. तर अशा बहिणींना जे आहेत ते आता पुढे लाभ मिळणार नाही आणि त्यांची तिकडे पडताळणी होणार आहे. कुटुंबातील एकाला निवृत्ती वेतन असल्यास, बघा आता निवृत्ती वेतन असल्यास ते पण चेक होणार आहे. पुढे बघा, 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणारे, 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न असणारे हे पण चेक होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे बघा, 5 एकरपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी अपात्र ठरवण्यात येणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. आता नीटपणे समजून घ्या की ही अपडेट काय आहे.
लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आहे. बघा आता जे 5 टप्प्यात संपूर्ण पडताळणी होणार आहे त्याची माहिती नीटपणे समजून घ्या. आता तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला एकच योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि पुढे बघा, बनावट कागदपत्र, आता बनावट कागदपत्र यूज केलेलं आहे त्यांना देखील अपात्र केलं जाणार आहे. त्यानंतर इथे काय म्हटलं आहे, कुटुंबातील एकाला निवृत्ती वेतन असल्यास 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर लाभ मिळणार नाही. आणि महत्त्वाची जे नवीन समोर माहिती येत आहे <clears throat> तर बघू शकता तुम्ही, 5 एकरपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी अपात्र ठरवण्यात येणार आहे. बघा 5 एकरपेक्षा अधिक, हे बघा इथे तुम्हाला मी कॉलम करून दाखवतो, 5 एकरपेक्षा अधिक जमीन असेल तर त्या लाभार्थीला अपात्र ठरवण्यात येणार आहे अशी माहिती मिळत आहे. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी अपडेट. बघा आता ज्या बहिणी, आता नीटपणे समजून घ्या, 5 एकरपेक्षा अधिक जमीन असेल तर सध्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, जर लाभ मिळत आहे तर मिळू द्या, अजून सध्या टेन्शन घेऊ नका. जेव्हा ते अपात्र करतील तेव्हा ती यादी येणारच आहे, काही टेन्शन नाही. परंतु आता ज्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांच्यासाठी पण एक दिलासादायक अपडेट आहे, ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. बघा त्यांच्यासाठी काय दिलासादायक अपडेट आहे. आता हे 5 टप्पे तुम्हाला समजले, याबद्दल आता तुम्हाला पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि हे तुम्हाला आधीच जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली होती तेव्हापासून जे संपूर्ण नियम वगैरे लागू करण्यात आलेले आहेत, राईट. आता बघा पुढे महत्त्वाची माहिती, तर ज्याप्रमाणे हे नियम लावण्यात आलेले आहे त्याप्रमाणेच तुम्हाला चालावं लागणार आहे, त्याप्रमाणेच हे संपूर्ण योजना चालणार आहे. जे निकषात बसतील त्यांनाच पैसे, जे निकषाच्या बाहेर आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत. सिंपल, आपल्या सिंपल भाषेत तुम्हाला मी सांगितलं डायरेक्टली. आणि तुम्हाला सर्व मी ते जे काही निकष आहेत ते सांगितले. ओके, आता ज्या बहिणी अपात्र होणार आहेत, हे बघा अपात्र, तर ज्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांच्यासाठी दिलासादायक बातमी काय ते पण सांगतो. महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे आणि त्यांच्या खात्यात तो जमा होण्यास सुरुवात होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 800 रुपये गॅस सिलेंडरचे ते पण सांगतो. सर्व माहिती आलेली आहे आपल्याकडे, काही टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा बरं, पटापट लाईक करा. तुम्ही व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाही. आणि चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण प्लीज सबस्क्राईब करून घ्या. 5 लाख सबस्क्राईब आपले होणार आहेत, पटापट चॅनल सबस्क्राईब करा. चला आता महत्त्वाची माहिती बघा, हे बघा आता महत्त्वाची माहिती.
तर अपात्र महिलांकडून कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेल्या सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही. बघा, असं महिला व बाल विकास मंत्र्यांनी सांगितलं आहे. सर्वात मोठी अपडेट, ज्या बहिणी अपात्र होत आहे, ज्या बहिणी अपात्र होणार आहे त्यांच्यासाठी ही दिलासादायक अपडेट आहे. दिलासादायक अपडेट असे आहे की जे तुम्हाला पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत ते सरकार परत घेणार नाही, परंतु यापुढे तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही अपात्र बहिणींना. आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना रेग्युलर हप्ते मिळत राहतील. आलं लक्षात? आणि ज्या बहिणी अपात्र होत आहेत आणि त्यांना जेवढे पैसे मिळालेले आहेत ते सरकार परत घेणार नाही बरं, परंतु यापुढे तुम्हाला लाभ मिळणार नाही एवढं आहे. आलं तुमच्या लक्षात? आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःहून तुम्ही देखील जरी अपात्र असाल तर तुम्ही स्वतःहून तिथून अर्ज रद्द करू शकता, तुमचा फॉर्म रद्द करू शकता. बहिणींनो, जरी तुम्ही अपात्र असाल ना तर तुम्ही योजनेचा लाभ सोडून द्या. ओके, जरी तुम्ही निकषात बसत नसाल, अपात्र असाल तर योजनेचा लाभ तुम्ही सोडून द्या. आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना काहीच घाबरण्याची गरज नाही, काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांना रेग्युलर हप्ते चालू राहतील ज्या बहिणी पात्र आहेत. ओके, चला आता महत्त्वाचे अपडेट बघूया आपण. फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण आता समजून घेऊया. तर बघा, गेल्या अर्थसंकल्पात सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा 1500 रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं, राईट. महत्त्वाचे म्हणजे नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचं आश्वासनही महायुती सरकारने देण्यात आलं. मात्र आता निवडणूक होऊन जवळपास 3 महिने उलटले आहेत, मात्र 2100 रुपयाची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे ही घोषणा नेमकी कधी होणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. बघा, काय सांगितलं होतं की आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ, असं सरकारने निवडणूकच्या प्रचारादरम्यान सांगितलं होतं की आम्ही 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये देऊ. आता बघा, त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. बघा, अशातच आता एक महत्त्वाची अपडेट पुढे आले आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा काय गुड न्यूज आहे, समजून घ्या आता. तर यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 रुपयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. राज्यात 1 मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची, हे बघा, 2100 रुपये देण्याची घोषणा करू शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींचं लक्ष 1 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, काय अपडेट आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, जे 1500 रुपयात तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे मिळतात ते आता तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 1 मार्च रोजी याचा अर्थसंकल्प जाहीर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात याबद्दल निर्णय होऊ शकतो असे सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे 1 मार्चकडे सर्व बहिणींचं आता लक्ष लागलेलं आहे, कारण 1 मार्च रोजी हा निर्णय होणार आहे 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देण्याचा. त्यामुळे तुम्हाला आता पुढे चालून 2100 रुपये मिळणार आहे, म्हणजे महिन्याला तुम्हाला 1500 ऐवजी आता 21 रुपये मिळणार आहेत महिन्याला. आलं तुमच्या लक्षात? चला आता फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात आपण सर्व माहिती समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो बघा, आता जबरदस्त अपडेट, महत्त्वाचे अपडेट समजून घ्या. आता सर्व बहिणींना 1500 रुपये मिळत आहे लाडकी बहीण योजनेचे. आता तुम्हाला हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे हा देखील तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे, परंतु मार्च महिन्यानंतर अर्थसंकल्पानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळतील, परंतु आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे. आलं लक्षात? त्यासोबत तुम्हाला आता हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे या फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला मोफत गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. बघा, जरी सरकारने ठरवलं तर या फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला मोफत गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळू शकतात जरी निर्णय घेतला तर, परंतु फेब्रुवारीचा हप्ता तर 100% मिळणार आहे. आता नीटपणे समजून घ्या, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार. तर बघा, मी तारीख लिहित आहे, तारीख बघा, तर तारीख आहे 15 फेब्रुवारी नंतर. 15 फेब्रुवारी नंतर तुमच्या खात्यात फेब्रुवारीचा 8वा जो हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि जवळपास याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे फेब्रुवारी महिन्याचे, आणि 15 फेब्रुवारीनंतर हा हप्ता देण्यास सुरुवात होणार आहे. आलं लक्षात? आणि सरकारने जर निर्णय घेतला तर अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचा जो दुसरा हप्ता आहे 800 रुपये तो देखील तुम्हाला या हप्त्यासोबत, फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत मिळू शकतो. ओके, तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत जबरदस्त अपडेट होती. आज रोजीच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट होत्या सर्व काही तुम्हाला सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे 5 टप्प्यात पडताळणी होणार आहे त्या संदर्भात पण मी तुम्हाला सर्व काही सांगितलेलं आहे. ओके, ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात काही अपडेट असेल किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. हे बघा, मी तुम्हाला एकदम आपल्या सिंपल गावरान भाषेत माहिती देत असतो, एकदम सोपं करून मी तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे तुम्ही एवढे जण आपले व्हिडिओ बघतात त्यामुळे तुमचं पण धन्यवाद. ठीक आहे, काही अपडेट असेल, काही नवीन माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. चला मग आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.